महानगरपालिकेच्या वतीने स्मार्ट सिटी अंतर्गत शहरावर 700 CCTV कॅमेऱ्यांद्वारे लक्ष देण्यासाठी स्मार्ट सिटी कार्यालयात कंट्रोल रूम उभारण्यात आले आहे. या कंट्रोल रूमची पाहणी शहरालगतच्या पेरी अर्बन गावातील सरपंच, ग्रामसेवक यांनी केली. महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी या कंट्रोल रूम बाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना हे उपस्थित होते.
खाली घेऊ शकतात त्याला आणि आपण त्याला 500 मीटर पर्यंत झूम इन करू शकतात. झूम मग बऱ्यापैकी. तर हे जे कॅमेरा आहे आपला एंट्री पॉईंटवर लावलेले आहे आपण.
हा लाईव्ह कॅमेरा आहे सर.
हा, हे लाईव्ह कॅमेरा आहे, तुम्ही बघू शकता, आपण आयडेंटिफाय करू शकता लोकांना किती लोक आहे काय. हे जे ॲक्सेस आहे हे फक्त पोलिसांकडे आहे. तर पोलीस 24 24/7 कंटिन्यू मॉनिटरिंग आणि सर्वेलन्स करतात त्या कॅमेरा. नंबर प्लेटवर
हा कॅमेरामुळे फार महत्त्वाची म्हणजे गुन्हेगारी रोख लावणे, जर गुन्हे घडले तर लवकर तपास होणे आणि तसेच ह्या गाडी इथं लावलं नाही पाहिजे. जर इथं लावलं त्या गाडीचा नंबर घेऊन त्याच्यावर दंडही आपण आकारतोय. म्हणजे हा सिस्टम आपल्याकडे आहे आणि एखादा गुन्हा होत असेल इथून आपल्याला अनाऊन्समेंट करता येईल, म्हणजे तिकडे जाण्याची गरज नाही. इथं बोलून इथं राहून आपण बोलू शकतो. MH 20 E 8736 हे इथं इथून हटावी, नाहीतर तुमच्या विरुद्ध गुन्हे होईल असे पण आपल्याला सांगता येतं. असे माईक लावलेले आहेत, तिकडे स्पीकर लावलेले आहेत,
एक लोकांची
असे कॅमेरासोबत माईक पण आहे.
स्पीकर लावलेलं.
हां,
तर हे जे आहे हे कॅमेरा मॉनिटरिंगचे कॅमेरा आहे. याच्या ऐवजी जसं सरांनी सांगितलं या.
आता हे बॅनर लागले, हे चुकीच्या लागलेले आहेत. उद्या जर कोर्टामध्ये जरी गेला ते आपल्याकडे ते म्हणू शकतात आम्ही लावलेलं नाही बाबा, काय कुठे पुरावा आहे? हे पुरावा आहे, हे 24 तास होतो आणि याचा रेकॉर्डिंग होतो. जर आपण संबंधितांविरुद्ध त्याच्या